गुड मॉर्निंग, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सो मस्त अशा मोगऱ्याला कळ्या आल्या. तुम्हाला मी सगळी माझी झाडं दाखवते आणि झाडं खूप छान ग्रो होत आहे म्हणून दाखवायला पण तितकंच छान वाटतं. आणि जसं कोवळं कोवळं ऊन मस्त झाडांवरती पडलं आणि सकाळी सकाळी ना झाडांना पाण्याची गरज असते. एकतर सकाळी किंवा तुम्ही पाच नंतर झाडांना पाणी देऊ शकतात. भर उन्हात अजिबात झाडांना पाणी द्यायचं नाही, नाहीतर मग झाडं लगेच जळतात आणि खराब होतात. आणि ना उन्हाळ्यामध्ये ना कडक ऊन असतं, त्यामुळे झाडांना दोन टाइम पाणी द्यायची गरज पडते. परंतु त्याआधी पण ना जरी आपण म्हणतो वरतून ज्या वेळेस माती सुकते ना त्याच वेळेस आपण झाडांना पाणी दिलं पाहिजे. परंतु कधी कधी काय होतं ना, वरतून माती ही सुकलेली असते परंतु आतून माती ओलीच असते. त्यामुळे ना थोडंसं कशाने तरी त्याला आपण ती माती जरा बाजूला करून वगैरे बघायचं, आपल्याला ओलावा जाणवला तर पाणी घाला दोन टाइम, नाहीतर मग एक टाइम पाणी सुद्धा पुरेसं आहे. कारण की अजूनही रात्रीची बरीच थंडी पडते आहे, पहाटे थंडी पडते आणि त्यामुळे ना जे काही मॉइश्चर आहे ना त्यामुळे पाण्या पा मातीमध्ये देखील ओलावा असतो. सो सकाळी सकाळी ना झाडांना पाणी घालणं वगैरे कोवळ्या उन्हात येणं, त्यामुळे एकतर खूप फ्रेश वाटतं. झाडं बघितले की आपल्या मस्तच फ्रेश वाटतं आणि त्यानंतर मग बाकीची कामं करायला देखील इच्छा होते. म्हणजे झाडांजवळ आलं ना की माझा वेळ कधी जातो ना कळत नाही. एक एक झाडाची कळी बघण्यापासून तर पान कुठे सुकलंय काय, जसं आपण एखाद्या बाळाला जीव लावतो ना तसं असतं. असो, त्यानंतर ना आज महाशिवरात्री होती आणि उपवास सोडवण्यासाठी बनवायचं होतं पनीरची भाजी. तर पनीर इकडे फ्राय करून तेलात टाकलं. याची डिटेल रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि त्यामुळे मग आता तुम्हाला चा दाखवते. मसाला केलेला होता ग्रेव्ही आणि पनीर टिक्का मसाला घातला, पनीर वगैरे सगळं घालून घेते. त्यानंतर वरण भात बनवलेलं होतं आणि सोबत श्रीखंड असा काहीसा बेत आज उपवास सोडवण्यासाठी म्हटलं करूया. पण त्याआधी ना सकाळी मुलांचं स्कूल होतं, मुलांचं म्हणजे अनुचं स्कूल होतं सकाळी आज, कारण की त्यांच्या स्कूलमधल्या मुलांना म्हणजे पाचवी ते नववीपर्यंत आठवीपर्यंतच्या मुलांना छावा पिक्चर बघण्यासाठी ना थिएटरमध्ये घेऊन जाणार होते. आणि जे की पहिली ते चौथी जे आहे ना त्यांना त्यांनी प्रोजेक्टरवर छावा पिक्चर हा स्कूलमध्ये दाखवला. आता तो तिसरीला आहे त्यामुळे त्याला स्कूलमध्येच दाखवलं. आठ ते दोन त्याचं स्कूल होतं आणि मग त्याच्यासाठी पण मी पनीर भुर्जी बनवून दिलेली होती आणि फ्रूट्स दिलेले होते सकाळच्या वेळेसाठी. असा दोन टाइमचा टिफिन होता त्याचा पण. तर सकाळी तो करून झालेला होता.
आणि काय होतं ना की ज्या वेळेस मुलांना असं काहीतरी वेगळं दाखवणार असतात ना किंवा सांगितलेलं असतं तर त्यावेळेस मुलं खूप एक्सायटेड असतात. तर खरंच असा मूवी आहे की तो सगळ्यांना दाखवलाच पाहिजे आणि त्यामुळे त्यांच्या स्कूलने पण हा निर्णय घेतला आणि मी त्याला घरी पण आधी दाखवलेलाच होता. त्याचबरोबर ना कालचा पूर्ण उपवास हा माझ्या दोन्हीही मुलांना घडला, कारण की त्यांनी जे काही आपण उपवासाचं असतो ना ते सगळं खाल्लं, म्हणजे एक चॉकलेट पण त्यांनी त्या दिवशी मागितलं नाही आणि आपोआप त्यांचा असा मस्त उपवास झालेला आहे. त्यामुळे त्याला मी टिफिनसाठी पनीर भुर्जी बनवून दिलेली होती. आता इकडे पनीरची भाजी झाली, चपात्या झाल्या. चपात्या गरम होत्या त्यामुळे मी अशा थोड्या मोकळ्या ठेवल्या जेणेकरून वाफ निघून जाईल. थंड झाल्यानंतर त्या मला भरता येतील, नाहीतर गरम गरम भरल्या तर त्यांचा वास यायला नको उन्हामुळे. सो वरण भात आता वरणाला फोडणी देते, कारण की शिवांशला पण मग वरण खूप आवडतं. आणि मेथीची भाजी बनवायची होती सुकी, पण मग तितकासा टाइम भेटला नाही. म्हटलं चला तर पटापट आता जेवण बनवून झालं, नैवेद्यही बनवायला घेते.
तर अशा प्रकारे नैवेद्य या ठिकाणी भरून झाला. त्यानंतर गणपती बाप्पासाठी पण आणि महादेवासाठी पण. आता जी मी महादेवाची जी पिंड बर्फाची केली होती ना, तर ते जे बर्फाचं आता किती वेळात राहणार आहे तुम्हाला तर माहितीच आहे. ते पाणी झालेलं होतं, ते कुठेही न टाकता ते मी झाडांना टाकलं, कारण की त्याच्या बर्फाचे मी शिवलिंग तयार केलेलं होतं. त्यावरती पंचामृत, दूध, अभिषेक हे सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या. त्यामुळे ते पाणी पायंदळी कुठेही न जाता स सरळ ते आपल्या झाडांना टाकून द्यायचं. त्यानंतर मी मस्त असा नैवेद्य दाखवला. संध्याकाळची वेळ झालेली होती आणि हा लसूण आणलेला होता. इतके म्हणजे दोन ते तीन वर्षापासून ना लसूण हा चारशे रुपये तीनशे रुपये किलो असा म्हणजे भरपूर महाग झालेला होता. आणि लसूण खाणं खूप चांगलं असतं, त्यामुळे आपण तर लसूण खायलाच हवा, तो किती महाग हो किंवा काहीही. तर आता लसूण नवीन लसूण बाजारात आलाय आणि हा शंभर रुपये किलो मिळाला. खूप छान आणि मोठा मोठा होता. आणि हा असा मोकळाच जरा पसरवून ठेवायचा म्हणजे त्याला बुरशी येणार नाही. त्यानंतर ना वरती आले होते, जरा काहीतरी क्लिनिंग करायचंच होतं, पण त्याआधी ना म्हणजे मी दुपारी नैवेद्य दाखवून गेले आणि जे शिवलिंग वगैरे बनवलेलं होतं ते पाणी मी ओतून दिलं. थोडासा पसारा आवरला होता, पण त्यानंतर मुलांनी दुपारी कधी येऊन रांगोळी वगैरे पुसली किंवा काहीतरी उद्योग केले. तर तुम्ही बघू शकता, तुमचेही मुलं असेल ना तर तुमच्याही घरात हे असं नकळत बऱ्याच गोष्टी होऊन जातात की आपल्याला ते कळत पण नाही. लहान मुलं असले की हे असंच असतं. आणि त्यातले त्यात ना घर मोठं असलं की ते कधी कुठे जातात आणि कधी काय करतात ना या गोष्टीचा आपल्याला अंदाज पण येत नाही, कारण की आपण एखाद्या दुसऱ्या कामामध्ये बिझी असतो किंवा कधी कधी आपल्यालाही कंटाळा येतो, त्यामुळे कधी आपण लोळतो, आराम करतो किंवा या गोष्टींमध्ये बिझी असतो. आणि तितक्या वेळामध्ये ना मुलं जाऊन काहीतरी उद्योग करून येतात. आता जसं रांगोळी काढण्यासाठी माझ्याकडे जो रांगोळीचं हे होतं ना, त्याच रांगोळीने घरभर त्याने रांगोळीचा पसारा करायला शिवांशने सुरुवात केली. म्हणजे ना मी कधी काही करत असले ना की त्यालाही ते करायचं असतं. सो म्हटलं असू द्या, आता झालेलं आहे सगळं. तर मी रांगोळी अशी कपड्याने पुसून घेतली, म्हणजे ती एकसारखी एका ठिकाणी गोळा होते आणि मग जास्त काही कचरा होणार नाही अशा पद्धतीने. तर डाय आणि रांगोळीवरती जर पाणी सांडलं ना तर खालची फरशी जी आहे ना ती पूर्ण त्या कलरची होऊन जाते. हा बॉक्स तुम्हाला जो मी त्या बॉटलचा दाखवलेला होता तर तो फेकायचाच नव्हता, मला बऱ्याच दिवसापासून ते लक्षात होतंच. आणि त्याच्यासाठी ना नेमके माझ्याकडे तो कागद मला मिळत नव्हता. तर ही पिशवी जी आहे ना ती परफेक्ट त्याला बसली. ती मी जरा उलटी करून घेतली म्हणजे ते त्याला दिसतानाही ते छान दिसेल. आणि अशा पद्धतीने ना त्यामध्ये म्हटलं चला देवाजवळचं काही सामान आहे ना ते भरण्यासाठी हा मस्त उपयोग होईल.
आता मी चाललंय माझं काम करायचं आणि तरीही याची लुडबुड आहे. याच्यात रांगोळी होती ती आधी तो संपवून आला आणि त्याला पुन्हा रांगोळी पाहिजे आणि जोपर्यंत मी देणार नाही ना तोपर्यंत बघू शकता तो माझ्याजवळ तसंच त्याची भुनभुन चालू असते की दे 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 आणि दिल्यानंतर मग तेव्हाच तो शांत बसतो. म्हणजे खूप जास्त हट्टी आहे आणि ज्यांच्या घरात आहे ना असे दोन मुलं आहेत ना त्यापैकी लहान मुलगा जो आहे ना तो हट्टी म्हणजे हट्टीच असतो की त्याची गोष्ट तो कोणत्याही तऱ्हेने की होईना पण तो पूर्णच करून घेतो. म्हणजे आता बघा सगळे त्याचं ऐकतातच, कारण की तो इतका धिंगाणा घालतो ना की त्याचा ऐकल्याशिवाय पर्यायच होत नाही. अगदी टी व्ही बघण्यापासून देखील त्याला जे कार्टून बघायचं आहे ना तेच. तर मोठ्याचं असं नसतं, मोठासुद्धा त्याला म्हणतो की नाही याचंच आपल्याला ऐकावं लागतं आणि असं का होतं? तर ज्यांच्या घरात दोघं जण असेल ना तर त्यांना हा अनुभव नक्की येत असेल. सो हा बॉक्स बघू शकतात, मस्त असा D Y D I Y करून रेडी झालेला आहे. आता ना देवाच्या म्हणजे देवाऱ्याच्या त्या बाजूला बरेच साहित्य मी ठेवलेलं होतं, जसं की एक्स्ट्राच्या काडीपेट्या, कुंकू, हळद, तांदूळ, तेलाचं अशा गोष्टी ठेवते आणि त्यामध्ये दिसतात की त्या मुलं जाऊन हातही लावतात आणि भरपूर तो पसारा दिसतो, पण बरेच दिवसाचं होतं. काही गोष्टी अशा आहे ना की आपल्याला करायचं पण वेळ मिळत नाही किंवा त्याच्याशी रिलेटेड एखादी गोष्ट मिळत नाही आणि करताना देखील ना मग diy करूनच करावं असं बऱ्याच गोष्टी असतात. तो सगळा जो छोटा छोटा पसारा होता ना तो या बॉक्समध्ये भरते, म्हणजे कसं काढायलाही सोपं, क्लीन करायलाही सोपं होऊन जातं. सो म्हटलं चला छान वाटतंय हे देखील. थोडं रांगोळी पण ठेवली आणि फक्त ही व्हाईट आहे, बाकीचं जे कलर आहे ना ते रांगोळ्या सगळ्या मी बाजूला ठेवल्या, कारण की डेलीसाठी तरी मी व्हाईट रांगोळी आणि एखादा कलर जवळ ठेवते, म्हणजे जास्तीचा तो पसारा होत नाही. आणि जर मी ठेवलंच तर मग मुलांचं विचारूच नका, का नकळत कधी येऊन काय करतील. त्याच्यामुळे त्या गोष्टींना लहान मुलांपासून अशा वरती उचलवून ठेवायच्या असतात. आणि हे कुंकू आहे म्हणजे बघा आता तिथं तिथं आपण देवदर्शनाला वगैरे जातो ना तिथून मग ते प्रसाद, कुंकू, तिथलं हळद कुंकू असं आपल्याला आणण्याची सवय असते आणि असावीही, कारण की सौभाग्याचं लेणं आहे ते आणि कधीही घरात कु हळद कुंकूची कमी नको. त्यामुळे बऱ्याच गोष्टी आता यामध्ये आहे आणि केमिकलचा कुंकू आलं की त्यामुळे त्रास होतो, तर चांगलं असं कुंकू मिळालेलं होतं दोन ते तीन ठिकाणी, त्यामुळे ते माझ्याकडे आता मस्त असं मिळालेलं आहे. सो सगळं इथे क्लीन करून झालं अशा पद्धतीने. आरतीची पुस्तकं वगैरे सगळं काही जे आहे ना ते अशा पद्धतीने या ड्रॉवरमध्ये ठेवते. आणि जे की महालक्ष्मीचं व्रत करतात ना तीही बरीच पुस्तकं माझ्याकडे जमा झालेली आहे, तर तेही यामध्येच ठेवले की नको कुणाचा धक्का लागायला. आणि आता हा रांगोळीचा हा जे आहे ना ते खाली घेऊन आलाय आणि खाली आता तो पसारा करणार. आपण म्हटलं जाऊ द्या, आता खेळतोय तर त्याला खेळू द्यावं. आणि वाजले होते सहा, तर बाहेर तो मस्त असा खेळत होता आणि ना अनु ट्युशनला गेला होता, त्यामुळे त्याला खेळा खेळायलाही कोणी जोडी नव्हतं, मग त्याचंही चाललेलं. म्हटलं कर. आणि तोपर्यंत मग माझ्या भाज्या देखील निवडून या ठिकाणी होणार होत्या, तर म्हटलं चला बसल्या बसल्या दोन्हीही कामं होत आहे, त्याच्याकडेही लक्ष देणं होतं आणि आपलंही काम होतं आहे. त्यामुळे ना कोणतीही गोष्ट थांबवण्यापासून ना मुलांना.
करण्यापासून मुलांना थांबवलंच नाही पाहिजे. आणि तो त्यातून काय काढत होता तर त्याला मी बोलत होते वन काढ, स्टँडिंग लाईन काढ, असं तसं. आणि गप्पा मारत मारत तोही मस्त असं त्या गोष्टी करत होता. आता घेतली होती ते तांदुळक्याची भाजी निवडण्यासाठी आणि या भाजीचे भरपूर असे फायदे आहे. बऱ्याच जणांना ही भाजी माहीत असेल किंवा नाही मला माहीत नाही, पण ही भाजी छान लागतेच तितकी सुंदर. पहिल्या काळात जेव्हा होतं ना, पहिल्या बाया ज्या वेळेस शेतामध्ये ना अशी आपोआप ही भाजी यायची आणि मग बाकीच्या भाज्या म्हणजे जे काही केलेलं असेल त्यामधून ती भाजी भरपूर बघ वेळा मम्मी पण माझी घरी आणायची. आणि ना मस्त अशी आता तुम्हाला रेसिपी पण सांगते. तेलामध्ये जिरं, त्यानंतर कांदा, हिरवी मिरची छान परतवून घ्यायचा आणि भाजी ना तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, भरपूर घाण निघते तिच्यामध्ये. आणि त्यानंतर फक्त मीठ घालून आता ही शिजवायची आहे, पाणी अजिबात वापरायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं ना या भाजीचे भरपूर असे फायदे आहे. मुळातच पालेभाज्यांचे इतके फायदे असतात ना की आपल्याला त्या सगळ्याच गरजेच्या असतात. पण काही कसं आहे ना, ठराविक भाज्या खातो आपण, पण या काही ज्या असतात ना या भाज्यांचेही फायदे असतात आणि याही भाज्या खायला पाहिजे. पहिली ही भाजी फक्त पावसाळ्यातच मिळायची, कारण की बरेच आपोआप यायची ती. पण आता या भाजीचं पण बियाणं आहे आणि त्यामुळे ना तिची पण शेती केली जाते, प्रॉपर अशी शेती केली जाते. त्यामुळे आता कधीही आपल्याला या भाज्या खायला मिळतात. तर ह्या भाजीचा फायदा असा की ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फायबर आहेत या भाजीमध्ये आणि भरपूर त्यामुळे पोट साफ व्हायला मदत होते. त्यानंतर ना डिलेवरी झालेल्या म्हणजे बाळंतीण बाईसाठी ना दूध येण्यासाठी पण ही भाजी खूप महत्त्वाची आहे. त्यांची डिलेवरीमध्ये त्यांच्या शरीराची झीज झालेली असते, ती झीज भरून काढण्यासाठी देखील हिचा उपयोग होतो. त्यानंतर ना ज्यांना मूळव्याध आहे त्यांच्यासाठी आणि पथरी म्हणजे मुतखडा आहे ना त्यांच्यासाठी देखील हा खूप महत्त्वाची ती भाजी आहे, ती की खाल्लीच पाहिजे. मग आमच्याकडे ना जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा तेव्हा आम्ही ही भाजी नक्कीच खातो. आणि मी जेवण बनवेपर्यंत असं आमच्या घरात राडा.